नमस्कार मित्रांनो, अग अगोदर मी तुम्हाला विनंती करेन की माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आम्हाला एक हजार सबस्क्रायबर पूर्ण करावे लागतात, म्हणून ही तुम्हाला विनंती, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. तर मित्रांनो, आजचा विषय आहे खास यूट्यूबरसाठी आहे. जे नवीन यूट्यूबर्स आहेत त्यांना लोकांना खूप ताणतणाव असतो, त्यांना नवीन नवीन विषय काढावे लागतात आणि त्यांना सुचत नाही आपण कसे न वेगवेगळे विषय इथे पाठवावे म्हणून नवीन नवीन व्हिडिओ कसे बनवावे. कारण रोज जर व्हिडिओ बनवायचं ठरवलं तर नवीन विषय आणायचे कुठून प्रत्येक वेळी, त्या ते एक त्यांच्यावर ताण असतो, त्यांना ते सुचत नाही. मग बऱ्याच वेळा काही जर जे नवीन यूट्यूबर आहेत ते कंटाळून सोडून देतात. तर त्यासाठी मी त्यांना सांगेल की हे यूट्यूब व्हिडिओ बनवताना आपल्यावर ताण खूप येत असतो, आपण चिंता काळजी करत असतो आणि ते खूप वाईट असतं. आणि मी त्याबद्दल मुख्यतः बोलेन की मनावर त्याचा कसा परिणाम होतो आणि त्या आणि नंतर त्यासाठी आपण कुठली युक्ती वापरायची आहेत म्हणजे आपल्याला नवीन नवीन विषय मिळतील. तर मुख्यतः मी तुम्हाला सांगेल की तुम्ही जे व्हिडिओ बनवता मग तुम्ही त्याच्यावर बघता व्ह्यूज आले की नाही, सबस्क्रायबर मिळाले की नाही, तर ह्याचा ताण ना आपोआप आपल्या मनावर येत असतो, पण ते आपल्याला कळत नाही आणि त्याचे परिणाम शेवटी आपल्या शरीरातील जे जे काही पार्ट आहे, इंद्रिय आहे त्याच्यावर होत असतो. जसं किडनीवर, लिव्हरवर, आपल्या हृदयावर त्याचा परिणाम होत असतो, पण आपल्याला कळत नकळत त्याचं ते काम चालू असतं, त्याच्यावर त्याचा तो ताण पडत असतो. जसं आपल्या मनावर येतो तसा किंवा डोक्यावर येतो, मेंदूवर येतो, तसा तो आपल्या शरीरातील आतमध्ये सुद्धा त्या पार्टवर त्याचा परिणाम होत असतो. तर तो कमी होणे खूप आवश्यक असतो. आणि तो कशामुळे होत असतो का आपल्याला नवीन नवीन विषय सुचत नाहीत किंवा व्ह्यूज येत नाही, सबस्क्रायबर वाढत नाही, याचा ताण आपल्या मनावर खूप असतो. तर आज मी तुम्हाला सांगेन ते विषय कसे निवडावे. बऱ्याच वेळा जर आपण काही जुने युट्यूबर्स आहेत त्यांचं जर ऐकलं, त्यांचे व्हिडिओ पाहिले तर ते आपल्याला नवीन नवीन आयडिया देत असतात. तर पण ते आयडिया देताना ते स्वतः सुद्धा खूप ताणतणावाखाली असतात. पण आता मी हे का सांगतोय की मी जो मनाचा अभ्यास केलेला आहे, मानसशास्त्राचा अभ्यास केलेला आहे, त्याच्यावर मी तुम्हाला सांगतो की आपल्यावर ताण येऊ नये हे खूप आवश्यक असतं. तो जर ताण आपल्यावर आला, जर आपण सारखे ते व्ह्यूज बघत राहिलो, सारखं यो उघडून बघत राहिलो किती व्ह्यू आले किती आले, तर आपोआप त्याचा ताण आपल्यावर येतो. तर तुम्ही जास्तीत जास्त प्रथम म्हणजे तुम्ही अगोदर तुम्ही जास्तीत जास्त तास बघायचाच नाही आहे ते किती व्ह्यूज येतात किंवा सबस्क्राईब वाढले की नाही. एक दिवसातून एकदा बघायचं आहे, मग पाहिजे रात्री झोपताना बघायचं एवढंच, किंवा झोपायच्या आधी एक दोन तास बघायचं आहे, त्यानंतर ते बघायचं नाहीये, कारण त्याचा तो ताण तुमच्या मनावर येणार आहे आणि त्याचे परिणाम तुमच्या शरीरावर होणार आहेत. पहिलं म्हणजे तुमची पचनशक्ती हळू कमी होत जाईल. पहिला जो लक्षण असतं ना या ताणतणावाचं ते म्हणजे चिंता काळजीचं, म्हणजे आपली पचनशक्ती आहे ती वीक होत जाते आणि तिथून मग रोगाला सुरुवात होते. कारण अन्न पचन नाही झालं का आपोआपच रोग वाढू लागतात आपल्या शरीरामध्ये. कारण जो पचन रस असतो ना, जे पचन अन्नाचं पचन झाल्यानंतर जो रस असतो तो आवश्यक त्या पेशींमधून सगळ्या आपल्या इंद्रियांना मिळत असतो, शरीरातील भागाला मिळत असतो. आणि जेव्हा पचन होत नाही तेव्हा ते सगळं जो आवश्यक जीवन रस आहे तो त्यांना मिळत नाही आणि मग ते काम करायचं थांबवतात. जसे किडनी काम करायचं थांबेल, लिव्हर काम करायचं थांबेल, पॅनक्रियाज काम करायचं थांबेल, स्वादुपिंड ज्याला बोलतो. ते आता बऱ्याच लोकांना डायबिटीज वगैरे होतं, त्याचं कारण काय, पहिलं त्यांच्या पचनशक्तीवर परिणाम होतो. विचार करून करून कुठल्याही गोष्टीचा, असं नाही मी आता तुम्ही you video बनवताय म्हणून मी तुम्हाला त्याच्याबद्दल सांगेन, पण इतर सुद्धा माणसं कसला ना कसला ताणतणावात असतात आणि मग त्यांना जे आजारपण येतं त्याचं मुख्य कारण म्हणजे विचार, अतिविचार ज्याला बोलता येईल. खूप ताण त्यांच्या मनावर येत असतो आणि मग त्याचा परिणाम हळूहळू त्यांच्या इतर भागावर होतो शरीरातील आणि मग ते डायबिटीज होतो, ब्लड प्रेशर होतो, पाईल्सचा प्रॉब्लेम होतो, असं कॉन्स्टिपेशन ज्याला बोलतात. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या भागाला त्याचा त्याच्यावर थायरॉइड होतो. हे सगळी मुख्यतः लक्षणं ही पहिलं म्हणजे अपचन, म्हणजे पचन न होणे, पचनशक्ती वीक होणे आणि त्यानंतर हे सगळं दिसायला लागतं. आपले हे जे इंद्रिय आहेत ते काम करत नाही. तर मी सांगतो तुम्हाला, तर त्याचा ताण आपण कमीत कमी करून घ्यायचा आहे. त्याचा ताण आपल्या मनावर येऊ नये याचा जास्त आपण प्रयत्न करायचा आहे. तर तो तुम्ही त्यासाठी आता तुम्हाला पहिलं म्हणजे विषय जे आपण जे बनवतो ना त्याच्यावर तुम्ही जास्त फोकस करा. जे विषय जर चांगले आले ना तर तुम्हाला आपोआपच, म्हणजे विषय चांगले करून तुम्ही व्हिडिओ बनवले आणि पाठवले तर त्याचा त्याच्या आपोआप आपले व्ह्यूज वाढू लागतील, सबस्क्रायबर वाढू लागतील आणि आपल्याला त्याच्यातून आनंदच मिळणार आहे. म्हणजे जो ताण आहे ना, ती चिंता काळजी आहे ती कमी कमी होत जाणार आहे. तर आपण आपला फोकस त्या विषयावर ठेवायचा. तुम्ही बघा युट्यूबवर जे टेक टेक्निकल चॅनल चालवतात ते लोक आपल्याला ते सांगत असतात का तुम्ही तुमच्या कंटेंटवर जास्त फोकस करा. तर त्या कंटेंटवर फोकस जरी केलं तरी काय होतं, आता आपण कुठली तरी एक कॅटेगरी निवडतो आणि त्यावर अनेक व्हिडिओ बनवायचे असतात आपल्याला, म्हणजे वर्षभर, दोन वर्ष, तीन वर्ष, तर ते कठीण होऊन जातं. काही दिवसानंतर आपोआप आपल्याला समजत नाही की आता हे मी कसे व्हिडिओ बनवू. कारण शेवटी किती जरी ज्ञान तुम्हाला एखाद्या विषयाचं असलं तरी काही दिवसांनी ते संपणारच असतं. तुम्ही नवीन तरी किती शोधून काढणार आहात. तर मी म्हणतो वेगवेगळ्या विषयामधून पण जरी तुम्ही व्हिडिओ बनवले तरी चालू शकतं. कारण जेव्हा तुम्ही निरीक्षण करा, जे जुने युट्यूबर आहेत ते सुरुवातीला जर एक विषय निवडला असला तर नंतर नंतर त्यांचे विषय बदलतात. म्हणजे मी एका जे बघितलं, जे एक मेकअपवर ज्या बोलत होती मुलगी, ती मेकअपचं बोलून झाल्यानंतर काही वर्षांनी तिला पण असं वाटलं असेल की आता मी विषय कुठून काढू मेकअपवर. मग तिने हळूहळू शरीराबद्दल सांगायला लागली, फिटनेसबद्दल सांगायला लागली, खाण्याबद्दल सांगायला लागली, कसंच खावं आपल्या शरीरात फिटने फिट राहण्यासाठी, मग व्यायामाबद्दल सांगू लागली. तसंच आहे ते. परत दुसरे एक आपले व्हिडिओवाले आहेत ताई, त्या पण अशाच पूर्वी देवाचं देवाबद्दल सांगायच्या, संतांबद्दल सांगायच्या.
मग ते युट्यूब बद्दल सांगायला लागल्या, कसे आपले व्ह्यूज वाढवावे. अशा प्रकारे म्हणजे माणूस विषय बदव बदलत असतो. काही जण रेसिपी बद्दल बोलत असतात, जेवण कसं बनवावं वगैरे त्याबद्दल. नंतर काही दिवसांनी मग ते विषय त्यांच्याकडे कमी व्हायला लागले, त्यांना सुचत नाही, मग ते ब्लॉग बनवायला लागले, घरातल्या लोकांबद्दल बोलायचे. एक मॅडम तर कपाट खरेदी केलं किंवा कुठली खरेदी केली तरी ते दाखवायचे. म्हणजे आपल्याला ते विषय नंतर बदलावे लागतात. तर ते तो आपण अभ्यास एक करायचा आणि आपण एक विषय आधीच मी सांगतो ना, एक दर महिन्याचे चाळीस तीस एक विषय आधीच निवडून ठेवायचे आहेत. आधीच त्याच्यात आपण अभ्यास करायचा रोजच्या रोज, का बाबा मी हा व्हिडिओ बनवतोय, मी हा विषय घेतो, हा विषय घेतो, ह्या विषयाच्या आधीच ठरवून मग त्याबद्दल ज्ञान घ्यायचं आहे, त्याबद्दलचे व्हिडिओ बघा बघायचे आहेत, ऐकायचे आहेत. म्हणजे तुम्हाला त्याचं नॉलेज मिळत जाईल. का कुठलाही एक विषय घेऊन त्याचं नॉ त्याचे व्हिडिओ बघत जसे तुम्ही जाल तसे तुम्हाला त्याच्याबद्दलचं नॉलेज मिळत जाईल आणि तेच नॉलेज वापरून तुम्ही सो तुमचे स्वतःचे व्हिडिओ सुद्धा बनवता. आता मी माझे व्हिडिओ आहे ते मुख्यतः मी मनावर बनवत असतो, मनाच्या शक्तीवर बनवत असतो. चिंता काळजी घेऊ आपल्या मनावर त्याचा ताण येऊ नये ह्याबद्दल मी बनवत असतो. मानसशास्त्राशी निगडीत असे माझे विषय असतात. तर त्याच्याबरोबर मानसशास्त्र मन हे सगळीकडेच कार्य करत असल्याने मी अनेक विषय घेतो त्याच्याबद्दल, पण मनाशी निगडीत ते सगळे विषय असतात. तर तसे तुम्हीही करू शकता. त्याबद्दल मी पण हा व्हिडिओ बघ ऐकत असतो, बघत असतो आणि जास्तीत जास्त आपलं नॉलेज मी वाढवत असतो. तसं तुम्हीही करू शकता. आता मी इथे मी माझे मी पण काय जुना युट्यूबर नाहीये, पण मी तुम्हाला तुमच्या मनावर ताण येऊ नये याबद्दल मी तुम्हाला मुख्यतः सांगेन. इथे मी तुम्हाला इतर गोष्टी जास्त सांगणार नाहीत, कारण तुम्ही कदाचित माझ्यापेक्षा जुने असाल युट्यूब व्हिडिओ बनवणारे. पण तुम्ही व्हिडिओ बनवताना तुमच्या मनावर जो ताण येतो ना तो खूप वाईट आहे आणि तो कमी होणं खूप आवश्यक असतं. म्हणून मी तुम्हाला सांगेन की आधीच तुम्ही त्या विषयाचे महिन्याभराच्या आधीच व्हिडिओ व्हिडिओचे विषय तयार करून ठेवा. एका पे पेपरवर लिहून ठेवा किंवा एका वहीत लिहून ठेवा की मला हा प्रकारचा व्हिडिओ बनवा, तो प्रकारचा व्हिडिओ बनवायचा, आणि त्याचं नॉलेज वाढवत राहा. रोज त्या विषयाचे व्हिडिओ ऐका, त्याबद्दल नॉलेज वाढवत राहा, म्हणजे तुम्हाला ते बोलताना सहजपणे तुम्ही बोलू शकेल. आता मी जास्तीत जास्त मानसशास्त्रावर माझे विषय व्हिडिओ असल्यामुळे मी ते जास्त ऐकत असतो. अंतर्मनाची शक्ती, बाह्य मनाची शक्ती, सबकॉन्शियस माइंड कसं काम करतं, मनाच्या शक्तीने आपण जास्तीत जास्त आपले प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह करू शकतो, ह्याबद्दल मी जास्तीत जास्त ऐकत असतो. म्हणून मी तुम्हाला चिंता काळजी कमी करावी कशी याबद्दल मी जास्त सांगू शकतो तुम्हाला. आता तुम्ही युट्यूबशी निगडीत आहात म्हणून मी तुम्हाला विषय कसे निवडावे हे सांगेन.
पण मागच्या एका व्हिडिओमध्ये मी दुसरं पण एक सांगितलं होतं की मनाच्या शक्तीचा वापर करून तुम्ही सबस्क्राईब सुद्धा वाढवू शकता तुमची. म्हणजे तुम्ही तो वाढवू शकता याचा अर्थ तुम्ही जेव्हा असं म्हणता ना माझे सबस्क्राईब वाढतायत, तेव्हा आपोआप तुमचं मन ते ऍक्सेप्ट करत असतं. आणि मन जेव्हा ऍक्सेप्ट करतं ना ही गोष्ट, का तुमचं मनावरचा ताण निघून जातो. जसं तुम्हाला काही कर्ज असेल आणि एखादा तुम्हाला बोलला मी तुमचं कर्ज फेडतो, तुम्हाला मी पैसे देतो, तुम्ही मला हळूहळू आरामात द्या, का तुमच्या मनावरचा आपोआप ताण निघून जातो. का का तो एक जण बोलतोय का तुम्हाला मदत देतो, पण ते तुमचं मन स्वीकारतं. मग जेव्हा तुम्ही तो मदत करणार आहे असं जेव्हा तुम्ही ऍक्सेप्ट करता मनातून, तेव्हा मन ते स्वीकारतं, मन तुमचं ताण घालवून टाकतं. तसंच इथे आहे, इथे सुद्धा तेच करायचं. इथे तुम्ही फक्त एवढं म्हणायचं आहे, रोज जर तुम्ही म्हणाले ना की बाबा माझा माझे सबस्क्रायबर दिवसेंदिवस वाढत आहेत, असं जरी म्हणलं तर हा पॉझिटिव्ह विचार आहे. आणि हा पॉझिटिव्ह विचार जेव्हा तुमच्या आतमध्ये जाईल ना, रोज म्हणणं खूप आवश्यक असतं, कारण तो त्याशिवाय तो आतमध्ये जात नाही. सबकॉन्शियस माइंडमध्ये जाणं आवश्यक असतो तो विचार. तसंच हा विषयांचा आहे. तुम्ही त्या विषयांचं जसं नॉलेज वाढवत जाईल ना, तुम्हाला नवीन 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 आयडिया सुचत जातात, आपोआपच सुचत जातात. आणि तुम्ही पुढच्या दिवसांची तयारी आतापासूनच करून ठेवायची. एक महिनाभराचे व्हिडिओचे विषय आतापासूनच लिहून ठेवायचे आणि त्याच्यावर अभ्यास करत राहायचा आहे. मग तुम्ही त्याच्यामध्ये आपोआप चांगले तयार होत जाणार आहात आणि तुम्ही सहजपणे त्यावर बोलू शकता. मग दुसरे तुमच्या अजून काही आवडीचे विषय आहेत, त्या विषयाबद्दल तुम्ही लिहून ठेवायचं आहे आणि ते व्हिडिओ बनवायचे आहेत. असं आहे. असं काही नाही का एकच प्रकारचा व्हिडिओ बनवला पाहिजे. तुम्ही बघा प्रत्येक जण, कारण एक काही ठराविक महिन्यानंतर दिवसानंतर तुमचा ज्ञान ते त्याच्याबद्दल जास्त असू शकत नाही, तुमचं ते रिपिटेशनच होणार आहे नंतर. मग कदाचित आपले लोक जे बघणारे आहेत, आपले व्ह्युअर्स, ते कंटाळू शकतात. मग तुम्हाला नवीन सबस्क्रायबर कसे मिळणार? त्यासाठी तुम्हाला थोडं थोडं त्या निगडीत पण वेगळे विषय द्यावे लागतात, असं आहे. मग ते नवीन तुम्हाला सबस्क्रायबर मिळत असतात. आणि हा ताण मुख्यतः एक वर्षभरच आपल्याला असतो, कारण एक हजार करायचे असतात. त्यानंतर तेवढा आपल्या मनावर ताण येत नाही. मग आपल्या व्ह्यूजचा ताण असतो, कारण तरच आपल्याला पैसे मिळत असतात व्ह्यूजवर. तर ही तर ते ताण कसा कमी करावा ह्याबद्दल मी तुम्हाला सांगेन. मी अजून पुढे पण असेच व्हिडिओ बनवत आहे जे मानसशास्त्राशी निगडीत आहेत, मनाच्या शक्तीशी निगडीत आहेत आणि आपला ताण तणाव कसा कमी करावा याशी निगडीत आहेत. म्हणून मी तुम्हाला त्याबद्दल नॉलेज देत जाईल, ज्ञान देत जाईल, म्हणजे तुमचा ताण तणाव कमी होईल. तर मित्रांनो, तुम्ही शांतपणे ऐकून घेतलं याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे आणि माझ्या या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. धन्यवाद.